नमस्कार, मी अमित नाफळे. मी कृषी विकास परिवाराचा मुख्य कार्यकारी अधिकारी आहे आणि या प्रसंगी आपल्याला आवाहन करायला आलोय की पुणे येथे होणाऱ्या विश्व मराठी संमेलनासाठी आपण आवर्जून उपस्थित राहावं. आपल्या महाराष्ट्राचे मंत्री माननीय नामदार उदयजी सामंत यांच्या विभागामार्फत दिनांक 31 जानेवारी 2025 ते 2 फेब्रुवारी 2025 पर्यंत विश्व मराठी संमेलनाचं आयोजन पुणे येथे करण्यात आलेलं आहे. या संमेलनासाठी गर्जे मराठीच्या माध्यमातून सुद्धा जगभरातील लोकांना त्या ठिकाणी आमंत्रित करण्याचा प्रयत्न करतोय आणि शासनही त्याच्यासाठी सहकार्य करते आहे. तसेच आपल्या महाराष्ट्रातील मंडळींनी सुद्धा या संमेलनामध्ये सहभागी होणं आवश्यक आहे असं मला वाटतं. या संमेलनामध्ये मागच्या वर्षीचा आमचा अनुभव असा आहे की विविध क्षेत्रातली दिग्गज मंडळी, मग ते कला असेल, साहित्य असेल, विज्ञान असेल, शिक्षण असेल, राजकीय क्षेत्र असेल आणि मोठे मोठे मराठी उद्योजक जगभरातून या संमेलनामध्ये सहभागी झालेले होते आणि एकमेकाशी संवाद साधण्याची